नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पीक विमा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार जिल्हा तालुका यादी पाहणार आहोत. त्यानंतर पाहणार आहोत यंदा दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये पीक नुकसान भरपाई कशी मिळणार याची माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये मोठे बदल करण्यात येणार आहेत आणि त्यानंतर राशन दुकानातून तृतीयांश गहू वितरण बंद करण्यात आला आहे. आत्ताची सर्वात मोठी बातमी पाहणार आणि त्यानंतर पाहणार आहोत या सर्वांना सानुग्रह अनुदान मंजूर झाले आहे आणि सर्वात शेवटी पाहणार आहोत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा होणार. अशा अनेक ताज्या बातम्या, मोठे निर्णय एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओला आत्ताच लाईक करा. शेतकरी बांधवांसाठी नेहमीच संवेदनशील असणाऱ्या भूमिपुत्र आमदार तथा मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांच्या प्रयत्नाने पीक विमाधारक शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर देण्यात आली आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये पंच्याहत्तर टक्के रकमेसाठी अडुसष्ट हजार आठशे पन्नास शेतकऱ्यांना एक्केचाळीस कोटी सत्त्याण्णव लाख चोवीस हजार एकशे चार रुपये रकमेचा पीक विमा मंजूर झाला असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष भागवत पाटील यांनी दिली आहे. अपडेट आहे जळगाव जिल्ह्यातील. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप पिकांच्या उत्पादनावर आधारित जिल्ह्यातील चार लाख छप्पन हजार एकशे अठ्ठावीस शेतकऱ्यांनी विमा उतरला होता. विमाधारक शेतकऱ्यांना लाभ मिळविण्यासाठी पालकमंत्री गुलाबराव पाटील, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्यासह जिल्ह्यातील आमदारांनाही जिल्हाधिकारी व कृषी विभागासोबत वेळोवेळी बैठका घेऊन विमा कंपनीला निर्देश देण्यात आले होते. त्यानुसार विमा कंपनीने तीन लाख सत्याऐंशी हजार नऊशे त्र्याहत्तर शेतकरी पात्र केले आहेत. त्यासाठी ओरिएंटल इंडिया इन्शुरन्स कंपनी मार्फत एकशे तेवीस कोटी अठ्ठावीस लाख रुपयाचा निधी देण्यास कंपनीने मान्यता दिली आहे. याबाबत मंगळवारी म्हणजेच की मागील तेवीस तारखेला झालेल्या कॅबिनेटच्या बैठकीत ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात थेट बँक खात्यात जमा करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. आता शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकतात हेच दहा तालुके आहेत. या तालुक्यातील शेतकऱ्यांची संख्या आणि रक्कम किती आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. तुमच्या जिल्ह्यातील, तुमच्या तालुक्यातील अपडेट सर्वात पहिले पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली तुमचा जिल्हा आम्हाला तुम्ही नक्कीच कमेंट करा. आशा सेविका, अंगणवाडी सेविका, गट प्रवर्तकांना सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला असून अपघाती मृत्यू झाल्यास दहा लाख रुपये आणि अपंगत्वासाठी पाच लाख रुपये अनुदान देण्यात यावे असे आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठरले आहे. त्यासोबतच यासाठी प्रतिवर्षी अंदाजे एक कोटी पाच लाख रुपये इतका निधी मंजूर करण्यात आला आहे आणि हा निर्णय एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून लागू देखील करण्यात येणार. सध्या पंच्याहत्तर हजार पाचशे अठ्याहत्तर आशा स्वयंसेविका आणि तीन हजार सहाशे बावीस गटप्रवर्तक कार्यक्रम असून त्या आरोग्यासंदर्भात महत्त्वपूर्ण जबाबदारी सांभाळतात. राजे यशवंतराव होळकर महामेष योजना पुढे सुरू ठेवणार, म्हणजेच की मेंढपाळ लाभार्थ्यांची रक्कम थेट खात्यात जमा. मित्रांनो, राज्यातील मेंढपाळांसाठी असलेली राजे यशवंतराव होळकर महामेष योजना पुढे सुरू ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे आणि मेंढपाळ लाभार्थ्यांना रक्कम थेट त्यांच्या खात्यात जमा करण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. त्यासोबतच राज्यातील धनगर समाजातील मागासलेपण दूर करण्याच्या उद्देशाने ही योजना दोन हजार सतरा वर्षांपासून सुरू होती आणि या योजनेत अधिकाधिक लाभार्थ्यांना फायदा व्हावा म्हणून काही बदलासह त्यास मान्यता देण्यात आली आहे. या वर्षासाठी महामंडळाकडे असलेल्या एकोणतीस कोटी पंचावन्न लाख इतका निधी चालू वित्तीय वर्षात खर्च करण्यास आणि त्यानंतर ही योजना दरवर्षी अर्थसंकल्पातील तरतुदीनुसार पुढे चालू ठेवण्यात येणार आहे. पशुधन खरेदीच्या बाबतीत पंच्याहत्तर टक्के अनुदानाची रक्कम थेट सात दिवसात लाभार्थ्यांच्या खात्यात डीबीटी मार्फत पाठविण्यात येणार. तसेच चारा, बियाणे व बहुवार्षिक गवत प्रजातीचे ठोंबे व बियाणे यासाठी अनुदान वगळता उर्वरित सर्व लाभ डीबीटीच्या माध्यमातून लाभार्थ्यांना देण्यात येतील. राज्यात अतिवृष्टी आणि नैसर्गिक आपत्तीने झालेल्या नुकसानीची भरपाई एन डी व्ही I ऐवजी प्रचलित पद्धतीने देण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. कृषी विभागाकडे पुरेशी यंत्रणा विकसित झाली नसल्याने मंत्रिमंडळाकडे फेब्रुवारीत घेतलेला निर्णय मागे घेतला. राज्यातील शेतीपिकांच्या नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी अद्ययावत एन डी व्ही I हा शास्त्रीय पर्याय वापरण्याचा निर्णय घेण्यात आला. वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाकडे ही जबाबदारी देण्यात आली. ज्या गावातील ज्या क्षेत्रांचे एन डी व्ही I निकष वापरून पिकांचे बाधित क्षेत्र निश्चित करून त्याची माहिती कृषी विभागाने संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना देणे अपेक्षित होते. त्यानंतर विहित कार्यपद्धतीनुसार निधी मागणीचा प्रस्ताव सरकारला पाठविण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र गारपीट, अवकाळी पावसामुळे होणाऱ्या नुकसानीकरिता एन व्ही डी आयचे निकष निश्चित करताना नव्याने कार्यपद्धती निश्चित करावी लागले, तसेच त्याची सत्यता पडताळून नवीन प्रणाली विकसित करावी लागणार आहे. त्याकरिता अधिक कालावधी लागणार असल्याचे अभिप्राय कृषी विभागाने दिला. त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या शेती पिकांचे व फळपिकांच्या नुकसानीकरिता एन डी व्ही आय हा निकष निश्चित करण्यास वेळ लागणार असल्याचे सद्यस्थितीत एन डी व्ही आयचे निकष वापरून कारवाई करणे शक्य होणार नसल्याचा अभिप्राय कृषी विभागाने दिला आहे. केंद्र शासनाने भरड धान्य खरेदी अंतर्गत ज्वारीची खरेदी केली आहे. ऑगस्ट महिन्यांपासून स्वस्त धान्य दुकानातून ज्वारीचे वितरण केले जाणार. त्यामुळे पात्र शिधापत्रिका धारकांना आता पोळीऐवजी भाकरीची चव घ्यावी लागणार आहे. पुढील किमान दोन ते तीन महिने तरी स्वस्त धान्य दुकानातून गव्हाऐवजी ज्वारीचे वितरण पात्र शिधापत्रिका धारकांना केले जाणार. पुरवठा विभागाकडून घेतलेल्या माहितीवरून हे स्पष्ट झाले आहे. सार्वजनिक वितरण प्रणाली अंतर्गत स्वस्त धान्य दुकानातून अंत्योदय अन्न योजना आणि प्राधान्यक्रम कुटुंब योजनेअंतर्गत शिधापत्रिकावर गहू आणि तांदळांचे वितरण करण्यात येते. मागील वर्षांपासून या दोन्ही शिधापत्रिकावरील गव्हाचे वितरणाचे प्रमाण कमी करून तांदळाचे प्रमाण वाढविण्यात आले आहेत आणि हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे अंत्योदय अन्न योजनेतील प्रति शिधापत्रिका दहा किलो गहू आणि पंचवीस किलो तांदूळ, तर प्राधान्यक्रम योजनेतील शिधापत्रिका मानशी एक किलो गहू चार किलो तांदळाचे वितरण होत आहे. आधीच गव्हाचे प्रमाण कमी झाल्याने शिधापत्रिका धारकांना बाजारात महाग गहू विकत घ्यावे लागतात. त्यात आता गव्हाचे वितरणच बंद होत असल्याने या शिधापत्रिका धारकांची चांगलीच पंचायत होणार आहे. केंद्र शासनाने सोने आणि चांदीवरील कस्टम ड्युटी कमी केल्यानंतर सोन्याचे भाव गडगडले होते. मंगळवारी सोने तब्बल पाच हजार रुपयांनी घसरले, तर चांदीच्या दरातही चार हजारांची घट पाहायला मिळाली. सोनं चार हजार दोनशे रुपयांनी कमी होऊन अडुसष्ट हजार पाचशे रुपयांवर स्थिर झाले होते, तर चांदी पंच्याऐंशी हजार यावर स्थिरवली होती. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पावर पगारदार वर्ग फारसा खुश नसला तरी काही कंपन्यांना मात्र मोठा फायदा झाला आहे. अर्थसंकल्पात सोने आणि चांदीवरील आयात शुल्क पंधरा टक्क्यांवरून सहा टक्के करण्यात आले. तसेच प्लॅटिनमवरील शुल्कही सहा पॉईंट चार टक्के करण्यात आले. अर्थमंत्र्यांनी केलेल्या या घोषणानंतर मंगळवारी Titan company, Senco Gold Limited, P C Jeweller Limited, Kalyan Jeweller India Limited आदी कंपन्यांच्या शेअर्समध्ये बारा टक्क्यांपर्यंत तेजी दिसून आली आहे.